या व्हिडिओमध्ये मी एका पोर्टेबल टेबलचे पुनरावलोकन करणार आहे, जे मी बऱ्याच काळापासून वैयक्तिक घरगुती कारणांसाठी वापरत आहे. हे टेबल सुप्रीम कंपनीने बनवले आहे, जे एक अतिशय प्रसिद्ध नाव आहे. या सुंदर टेबलचे वैशिष्ट्ये जाणून घेण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करतो की हे छोटेसे पुनरावलोकन शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सनित मोरे, सनीस डॉट कॉमचा संपादक. या टेबलबद्दल थेट बोलायचे तर त्यात कोणतेही लपलेले घटक नाही. ही वस्तू एक साधी वस्तू असल्याने मी जे काही बोलीन ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. टेबलमध्ये हार्ड टॉप प्लास्टिकची पृष्ठभाग आहे, जी अत्यंत मजबूत बनवली जाते. ते एक्स पॅटर्न पाय धातूपासून बनवलेले आहेत. धातूचे पाय आणि वरची पृष्ठभाग दोन्हीही खूप मजबूत आहेत. तळाशी टेबल स्थिर ठेवण्यासाठी प्लास्टिकचे चार कव्हर बटन दिले आहेत. जमिनीच्या पृष्ठभागासह धातूचे घर्षण टाळण्यासाठी आणि तीक्ष्ण धातूच्या थेट संपर्कामुळे होणारी दुखापत टाळण्यासाठी ते दिले जाते. हे टेबल प्लास्टिकच्या टेबलापेक्षा जड आहे, पण लाकडी टेबलापेक्षा हलके आहे. फोल्डिंग हे वैशिष्ट्य टेबलाला खूप खास बनवते, कारण तुम्ही तो टेबल तुम्हाला हव्या त्या ठिकाणी ठेवू शकता. जर तुम्ही अरुंद जागेत राहत असाल किंवा तुमच्या घरात जास्त जागा नाहीये, मग हे टेबल तुमच्यासाठी योग्य पर्याय आहे. ते उचलणे देखील खूप सोपे आहे. हे टेबल उघडणे देखील खूप सोपे आहे. मध्यभागी असलेला बटन दाबा आणि वर खेचा आणि तुमच्या गरजेनुसार उंची समायोजित करा. वेगवेगळ्या स्टॉप लेवलनुसार या टेबलची उंची खालीलप्रमाणे आहे. हे एक बहुउद्देशी टेबल आहे. वाचण्यासाठी, अभ्यासासाठी, जेवणासाठी किंवा कार्यालय इत्यादीसाठी वापरता येईल. हे table waterproof, dustproof, termite proof आणि रस्टप्रूफ असल्याचा कंपनीचा दावा आहे. जसे की मी जवळजवळ दोन वर्षांपासून हे टेबल वापरत आहे, मी हे सर्व दावे खरे असल्याची पुष्टी करतो. हे सुप्रीम फोल्डिंग टेबल दोन वेगवेगळ्या रंगात येते, एक ग्लोबस ब्राऊन आणि दुसरा लाल. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की हा ग्लोबस ब्राऊन रंग आहे. म्हणून तुम्ही देखील जर अशा टेबलच्या शोधात असाल तर जास्त विचार करू नका. मी खाली वर्णनात लिंक दिली आहे, तुम्ही ते आत्ताच खरेदी करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. धन्यवाद.